उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खालापूर तालुक्यात सोळा कोटींच्या जलसंधारण प्रकल्पांचे भूमिपूजन. शिवसेनेचे प्रमुख नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यात सर्वीकडे वाढदिवस साजरा होत असताना खालापूर तालुक्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विकास कामातून साजरा व्हावा या दृष्टिकोनातून कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून राज्य सरकारच्या राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत रायगड जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग कर्जत यांच्या माध्यमातून तालुक्यात सोळा कोटी रुपये खर्च करून जलसंधारण प्रकल्पांचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पाडले. खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराळे, परखंदे, वावोशी आणि वडवल या गावांमध्ये सदर योजनेमुळे तलावांचे पुनर्जीवन होऊन गावांमध्ये पर्यावरण स्थल विकसित होणार आहे. त्यामुळे गावाच्या आणि तालुक्याच्या लौकिकात भर पडणार आहे. यामुळे स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रघुनाथ उर्फ बाई शिंदे, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवा सेना तालुका प्रमुख रोहित विचारे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबलकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत देशमुख, उपतालुका प्रमुख संजय देशमुख यांसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण खालापूर तालुक्यातील तलावांचं सुशोभीकरण करण्यासाठी राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ सोळा ते अठरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेण्यात आलेला होता. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आणि आज म्हणून संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये या तलावांचं भूमिपूजन होत असताना आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये करण्यात आलेलं होतं. आज जवळजवळ हे आठवा तलाव आहे. या तलावाचं आज या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येत आहे. या वडवल गावातील या तलावाचं सुशोभीकरण करण्यासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच वडवल गावातील वाघजाई मातेच्या चरणी माझ्या सगळ्या ग्रामस्थांनी जो नवस या ठिकाणी या ग्रामस्थांनी या मतदारसंघाचा पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार व्हावा या दृष्टीने सुद्धा या ग्रामस्थांनी नवस केलेला होता, तो सुद्धा वाघजाई मातेच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी सगळे नतमस्तक होऊन देवीची आईची त्या ठिकाणी ओटी भरून तो नवस आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी आज केलेला आहे. त्यानंतर आज वडवल ग्रामपंचायतीचे सरपंच यांचासुद्धा आज वाढदिवस आहे, याचेसुद्धा औचित्य साधून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी सुंदर असं या तलावासंदर्भात नव्याने याचं खोलीकरण होऊन नव्याने याचं सुशोभीकरण होऊन या ठिकाणी हा तलाव बांधण्यात येणार आहे. या तलावाच्या माध्यमातून गणपती घाट असेल, सुशोभीकरण असेल, तसेच या परिसराची पाण्याचा प्रश्न जरी असेल तर या प्रश्नासंदर्भात हा तलाव ग्रामस्थांसाठी हे काम अतिशय चांगलं होईल. आणि या संदर्भात संपूर्ण खालापूर तालुक्यातील जवळजवळ अकरा तलावांचं आज भूमिपूजन लोक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लवकरच हे काम पूर्ण करून याचा लोकार्पण सोहळा संपन्न होईल.